आम्ही का नमस्कार, चुलीवरची फोडणी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर आज आम्ही बनवणार आहोत मकाचा चिवडा. हे मकाचे कणस आहे ते आपल्याला सोलून घ्यायचे. ते काय करायचे ते
सोलून घ्यायची म्हण बाय, सोलून घ्यायची. हां,
सोलून घ्यायची आणि त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला.
टाकायचं की पण आपण सोलू दे आधी बाई, मग कट टाकायचं कुटायला.
हळद, मीठ, मोहरी, जिरी, चटणी, शेंगदाणे, टमाटा, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि तेल.
हे आमचा नातू आई म्हणेल तसं मागं म्हणतोय. आता काय करायचं, असू द्या, समजून घ्या. बारकं चिमकलं सगळं घेतलंय बाई ग बस. हां,
कुपत्ती नाही, कोथिंबीर,
नीट नीट हात कर.
मिरची, कोथिंबीर.
हात नीट कर, मांडी नीट घाल, मांडी घाल.
एवढं घेतलंय मन. हां, आता आपण चिवडा करू. तुला आवडतोय का? सांगा आजीला करायला.
लगेच.
आता इथं
हा, लगेच करायचं बाई.
आता हे कुटायला बसले.
तुला आवडतो का? बर.
बघत आजी तर गाणं तिचं मोबाईल बघत मला.
काय बघायचं?
बोला आजी तर मला गाणं बघत त्या.
सोलून घेतली. आता पाकडून घेऊन किरण मका.
बाय कुठ.
काय टाकायचंय? तू कुठ तू का जर कुठ. इकडं बघा आजी आता कांदा टोमॅटो चिरून घ्यायला लागली, तोपर्यंत इकडं नातू मका कुटायला लागलाय. हा घे कुठून.
मी देते.
काय मीठ द्यायचंय?
मी
त्यात नसतं मीठ, नसतं.
का का
विचार आजीला, नसतं मीठ त्यात,
मी टाकते.
नाही,
नसतं नसतं म्हणले ना.
ते कुठल्यावर टाकायचं बाय.
कुठ मग
पटापटा करू लागा.
झालं का कुठून?
नाही.
कुठ मग हा कुठ. आता आपण कांदा टोमॅटो
कांदा टाकायचे.
हिरवी मिरची लसूण कोथिंबीर चिरून घेऊ सगळं.
कुठला टाकाय
थांब टाकते. आता आपण टोमॅटो पण चिरून घेऊ.
तुम्ही
एक छोटा टमाटा घेतलाय आणि 2 कांदा.
जे टाकाय दोन कांदा.
आणि ह्यानं बघा मका कुठली तोपर्यंत. 4 हिरवी मिरची घेतली त्या. कोथिंबीर पण बारीक चिरून घेऊ. काय थांब टाकते.
लसूण सोलून घ्या.
जांगा कुठं दोरा
थांब लसूण सोलून घेऊ द्या आधी.
शेंगा नसते ते कुटायचे र, भाजायच्या आधी शेंगदाणं.
नांगर मारायचे आणि कुठाचे
हा
हां, लसूण सोलून घेऊ.
काय करायचं?
कुठाचे
काय कुटायचंय?
येणे
बर,
त्याने कुटायचं होय.
अरे तिने वरना
बर.
तुझं नाव काय रे?
तुझं नाव काय?
तुझं तुझं
तुझं तुझं
तुझं नाव काय सांग की.
तुझं नाव काय ग?
आता आपण ही मका कुटून घ्यायची थोडी थोडी.
संधी काय संधीला आई कोपली पाती
हे अशी कुटून घ्यायची मका आपल्याला.
ला.
कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे चुलीवर. आपण लसूण थोडासा चेचून घेऊ. सगळी मका आपण आता अशी कुटून घेतली. शेंगदाणे भाजून घेऊ. लिंबू घ्यायचं विसरलं होतं मी, आता एक लिंबू पण आणले, थोडंसं कच्चं आहे. शेंगदाणा भाजला आपला, आता शेंगदाणा काढून घेऊ आणि आता चिवडा करू. तेल टाकून घेतले. तेल गरम झालं आहे आपलं, आता त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ. जिरे, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, आता कांदा चांगला आपल्याला लाल भाजून घ्यायचा आहे. इकडे कांदा भाजतोय तोपर्यंत आपण शेंगदाणा थोडंसं बारीक करून घेऊ. जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, मोठं मोठं ठेवायचं. तर कांदा भाजता आला आपला, आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकू आणि टमाटा.
काय?
आता आपण थोडीशी हळद टाकू.
तुला आपण टाकू आणि ते नाही करायची.
करायची, तिखटच करायची.
मी कसं करत आहे?
तू किती माग माग बोलतोय मग?
मी कसं करत?
नाही नाही, तिखट करायचं, आजी तिखट करायचं म्हणते.
आजी चिकन करते.
तू ग बस, मग करते मी.
दुकानात कसं आजी.
आणि थोडीशी चटणी.
कसं टाकते तुले?
एवढं टाका का?
मिठात.
चवीपुरतं मीठ. चांगलं मिसळून घ्यायचं आपल्याला चटणी, मीठ, हळद टाकलेलं.
टाकू नका.
मी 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 करतो. मी मी
आता चांगलं मिसळून घ्यायचं आपल्याला.
शेंगदाण्याचं कूट टाक.
टमाटे घेतले.
आधी मिसळू सगळं.
आणि आम्ही ह्या पोराला चिवडा खायला देणार नाही.
देणार आहे बाया.
चुरू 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 बोलते मध्ये मध्ये.
मी होतो मी.
तू करतो?
बाई, तुला टांजा, तुला खाय देते लगेच, जा बरं.
मी करतो.
काय करायला येतं रे तुला? हा?
हा. बर.
मग कशाला आम्हाला करायला सांगतो?
तुला येतं बाई? बर, तुला देऊ. बर, तू कालवा करू नको. आई हानेल तुला, तू कालवा करू नको.
हाताने आम्ही इथनं उठून जातो, मग आम्ही उठून गेलो का तू हाताने करून खा.
बाई, कोण हाणतं माझ्या बायला? इथं बस.
का?
मळावर.
आम्ही आता गावात जायचोय.
आम्हाला
तुम्हाला नाही न्यायचं.
नाही बाई, ते गावात माळावर चालले.
आम्ही बापाच्या झालाय.
हा, पापा संगत जावा तुम्ही.
बरं का?
तेथे घे.
ट्रॅक्टर घेऊन आम्हाला नाही नेणार?
बाय.
नको नेऊ आम्हाला. त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. आणि चांगला आता शिजवून घ्यायचं आपल्याला चिवडा. मस्त दिसते दिसायला तर.
शेंगदाण्याचं कूट टाकलं, आता कोथिंबीर टाकून घेते वरण अशी पुढे. कोथिंबीर नाही बाई, कोथिंबीर. हां. बर. हा?
तुला नाही करायला येत, तू बायकी आहे.
कोणाला करायला येत नाही?
मला करायला येत आहे.
आणि कोणाला करायला येत नाही?
आजी नाही करायला.
आजी बारकी, आजीला करा येत नाही म्हणतोय.
आजी मोठी आहे.
आता म्हणला की आजी बारकी आहे, आजीला करायला येत नाही.
आजी बारकी नाही, मोठी आहे.
तो आता काय म्हणला?
मोठी आहे.
बारकी आहे म्हणला.
मोठी आहे.
खोटं बोलू नको.
मोठी आहे.
तू खोटं बोलतोय का नाही?
मोठी आहे. बारकी आहे. मोठी.
आणि सर्वात शेवटी लिंबू पिळू.
बस की, आंबट पोरं खायची.
आम्ही फक्त अर्धच लिंबू पिळे.
आम्ही आज बोलले
आता 2 मिनटं झाकून ठेवू, म्हणजे चिवडा शिजन आपला. हे बघा, आमचं पोरग प्रत्येक वाक्य बोलते मागं चुरू चुरू. काय झालं? काय झालं आता?
बाई, तुला आवडतो? तू खाती? लवकर खा मग. तुझ्या पाहिजे केलाय बरं का.
नको, नाही देतो.
नाही नाही.
आम्हाला नाही द्यायचा.
नाही.
नाही दिला.
नाही.
चाकू ठेव खाली.
ना.
द्यायचं ना बाई, सगळ्याला द्यायचं बाई.
आज बापू नाही देता.
चिवडा चांगला शिजलाय आपला आता. आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊ.
तर आपला आता मस्तपैकी मकाचा चिवडा तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा खूप जुना व्हिडिओ होता, मला असा सापडला गॅलरीमध्ये फोटो बघता बघता, म्हणून एक जुनी आठवण म्हणून आता सोडावंच म्हटलं. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.